पुढील बातमी नाशिकहून. नाशिकच्या जेहान सर्कल ते आनंदवली रस्त्यावर पन्नास झाडांचा घेतलाय दुभाजकावरील झाडे वाढू दिली जात नाही. एकीकडे शहरातील बेचाळीस अंश सेल्सिअस वाढतं तापमान, नागरिकांना रस्त्यावर सावलीसाठी झाडांचा आडोसा शोधताय, तर जेहान सर्कल येथे दोन वर्षांपासून डिवायडर मधील झाडं फांद्या तोडून छाटली जात आहे. याविषयी मागच्या वर्षी सुद्धा उद्यान विभागाला तक्रार केली होती, त्यावर काहीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आठ दहा दिवसांपूर्वी पन्नास झाडे परत बोखडली गेली. सदर स्पॉन्सर हे त्यांचे जाहिरातीचे बोर्ड दिसावे म्हणून ही झाडे छाटतात. तीन वर्षात ही झाडे पंधरा ते वीस फूट उंच वाढली असती. याच प्रजातीची झाडे एबीबी सर्कल ते सीसीएम मॉल रस्त्यावर तीस फूट पर्यंत उंच वाढली असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला सावली देतात. तरी जेहान सर्कल येथील पन्नास झाडे तोडल्याप्रकरणी सदर प्रायोजक यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांचं त्या रस्त्याचे अधिकार रद्द करावे. आज नाशिक शहरामध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस अंश झाले तरी नालायक लोकांना शरम वाटत नाही की आपण वृक्षतोड कशी करावी. गंगापूर रोड येथील जेहान सर्कल पासून ते नवशा गणपती पर्यंत डिवायडर मधील कोणाला उपद्रव नसलेले झाडे तोडणे बाबतची तक्रार आमदार सीमाताई हिरे, भाजपच्या कार्यकर्त्या अनिल भालेराव, महानगरपालिकेचे उद्यान अध्यक्ष विवेक भदाणे तसेच वृक्षप्रेमी संघटनांनी फोन केले. गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत यांना सुद्धा एक एफ आय आर दाखल करण्यास मदत केली. पण वृक्षां खेळ वृक्षांशी खेळण्याचा हा प्रकार कधी बंद होईल, महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनाच माहिती आहे. आता बघूया त्या काय कारवाई करतील. यासाठी संपूर्ण शिक्षकांचं लक्ष त्यांच्याकडे लागलंय. बीबीएस न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी सांगितले.
शंकर.